डिजिटल इंडियाचा लाभ आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी प्रकल्पांतर्गत नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव बाजार समितीत लवकरच शेतमालाचे ऑनलाईन लिलाव होणार असून शेतमाल विक्रीनंतर पैसे शेतकऱ्यांना ऑनलाईन मिळणार आहेत. शेतमालाचे लिलाव पारदर्शकपणे होण्याकरता हा उपक्रम राबवला जाणार आहे. राज्यामधील पाच निवडक बाजार समित्यांमध्ये ही सुविधा लवकरच सुरू होत असून लासलगाव बाजार समितीचाही त्यात समावेश करण्यात आला आहे. याकरता एक कोटी रुपयांचं अनुदान लासलगाव बाजार समितीला देण्यात आलं. या प्रकल्पांतर्गत संपूर्णपणे ऑनलाईन लिलाव पद्धत राबवण्याचा सरकारचा मानस असून येत्या आठ दहा दिवसात ऑनलाईन लिलावाला देखील सुरुवात होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून सध्या बाजार समिती प्रशासनाकडून परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांची नोंदणी करण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत सुमारे अठरा हजार शेतकऱ्यांची आधार क्रमांक, बँक खातं क्रमांक अशी माहिती बाजार समितीनं यासाठी असलेल्या पोर्टलवर अपलोड केलेली. ऑनलाईन लिलावाकरता सर्व कंपन्यांना बाजार समितीकडून टॅब दिले जाणार आहे. त्या टॅबवर व्यापाऱ्यांकडून बोली लावली जाणार आहे. त्यासाठीचं प्रशिक्षणही व्यापाऱ्यांना लवकरच दिलं जाणार आहे. ऑनलाईन लिलावाकरता शेतकऱ्यांनी बाजार समितीत येऊन आपली नोंदणी करण्याचं आवाहन देखील बाजार समिती प्रशासनानं केलं आहे.
महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी विकास प्रकल्पाअंतर्गत लासलगाव बाजार समितीची निवड झाली आणि त्या अंतर्गत एक कोटीचं अनुदान लासलगाव बाजार समितीला प्राप्त झालेले आहे. या अंतर्गत संपूर्ण ऑनलाईन लिलाव पद्धत राबवण्याचा शासनाचा मानस आहे. त्या अनुषंगाने बाजार समितीने संपूर्ण पूर्ण तयारी केलेली आहे आणि येत्या आठ दहा दिवसामध्ये ह्या ऑनलाईन लिलावाला सुद्धा सुरुवात होणार आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.